ऍपलमध्ये 34% भारतीय पोरं काम करतात, मायक्रोसॉफ्टमध्ये 32% भारतीय पोरं काम करतात, IBM मध्ये 28% भारतीय पोरं काम करतात, इंटेलमध्ये 17% भारतीय पोरं काम करतात आणि अमेरिकेच्या अंतराळ संशोधन केंद्रात नासामध्ये 36% भारतीय पोरं काम करतात. आमची पोरं तिकडं जाऊन त्या देशाच्या अर्थव्यवस्था बळकट करतात. आमच्या इथं का नाही? त्यांना संधी नाही, त्यांना रोजगार नाही. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, या देशाला महासत्ता बनवायचं असेल तर भाजपाचा पराभव केलाच पाहिजे, नाहीतर हा देश कधीही महासत्ता होणार नाही, हे पहिलं लक्षात असू द्या. अर्थमंत्र्यांचे पती परकला प्रभाकर काल एका ठिकाणी असं म्हणाले की इलेक्ट्रॉन बॉन्डचा घोटाळा हा देशातला नव्हे, जगातला सगळ्यात मोठा घोटाळा आहे. भारतीय जनता पार्टी विरोधात इतर पक्ष अशी ही निवडणूकच नाही, भाजपा विरोधात भारतीय जनता अशी निवडणूक आहे. आणि 2024 ला जर भारतीय जनता पक्ष निवडून आला तर 2029 ला या देशामध्ये निवडणुकाच होणार नाही, हे पहिलं लक्षात असू द्या. त्यामुळे आम्हाला एक गोष्ट करायची आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी 350 वर्षापूर्वी आम्हाला Maharashtra धर्म सांगितला. हा Maharashtra धर्म म्हणजे अन्यायाच्या विरोधात पेटून उठणं, हा Maharashtra धर्म म्हणजे 18 पगड जातींना सोबत घेऊन राज्य उभा करणं, हा Maharashtra धर्म म्हणजे राष्ट्राचं रक्षण करणं. इंग्रजांनी 150 वर्ष इथं राज्य केलं, त्यांच्यापूर्वी मोगल होते, पण इंग्रज असं म्हणत नाही की आम्ही मोगलांकडनं राज्य जिंकून घेतलं, इंग्रज असं म्हणत नाही आम्ही गुजरातांकडनं राज्य जिंकून घेतलं, इंग्रज असं म्हणत नाही आम्ही तमिळ लोकांकडनं राज्य जिंकून घेतलं, इंग्रज असं लिहितात आम्ही मराठ्यांकडनं हिंदुस्थान जिंकून घेतलं. म्हणजे हिंदुस्थान राखायचं काम हे शेवटपर्यंत Maharashtra नं केलं आणि हाच Maharashtra धर्म आहे. सेनापती बापट एका ठिकाणी म्हणतात, Maharashtra मेला तर राष्ट्र मेले, मराठ्याविना राष्ट्र गाडा न चाले, खरा वीरवैरी पराधीनतेचा Maharashtra आधार या भारताचा. त्यामुळे देशाच्या भविष्यासाठी Maharashtra ला पुढं व्हावंच लागेल हे लक्षात घ्या. नाहीतर उद्धवजी मुख्यमंत्री होते, Maharashtra तला एकही उद्योग गुजरातला गेला नाही, पण उद्धवजी मुख्यमंत्री पदावर गेले, सगळे उद्योग गुजरातला निघाले. 17,000 कोटीचा डायमंड फोर्ट जो मुंबईमध्ये होता तोही गुजरातला गेला, सगळं गुजरातला. Maharashtra राखायचा असेल तर आम्हाला आता सजग आणि सावध व्हावंच लागेल आणि हाच आमचा Maharashtra धर्म आहे, हे पहिलं आपल्या लक्षात असू द्या. खरं तर एक गोष्ट लक्षात घ्या, हा Maharashtra वाघांचा Maharashtra आहे आणि वाघ आणि Maharashtra उगा कुणाच्या वाट्याला जात नाहीत, पण जर कुणी डिवचलं तर फाडल्याशिवाय आणि काढण्याशिवाय राहत नाही. हा Maharashtra चा सगळ्यात मोठा इतिहास आहे. हातातलं रुमणं बाजूला टाकून आपल्या पोलादी हाताने दिल्ली तख्ताला धडका मारणारा हा Maharashtra आहे. अब्दालीच्या पोरांच्या नांग्या ठेचणारा हा Maharashtra आहे. मृत्यूच्या कराल दाढेतही लढेंगे और जीतेंगे भी असं म्हणणाऱ्या उत्तरे थैमान घालणाऱ्यांचा हा Maharashtra आहे. मराठा हो, मारूंगा तो चढ़कर मारूंगा असं म्हणत दुश्मनावर कोसळून पडणारा हा Maharashtra आहे. त्या Maharashtra चे आपण पाईक आहोत. आता ही लोकसभा राष्ट्राच्या भविष्यासाठी आम्हाला पुढे न्यावी लागेल, जिंकावी लागेल आणि Maharashtra धर्म पाळावा लागेल. हे सगळ्यात महत्वाचं. खरं तर ज्यावेळी प्रभू श्री रामचंद्र लंकेला निघाले होते त्यावेळी रामसेतू बांधण्यासाठी एक खारुताई सुद्धा त्यांच्या सोबतीला धावली. नैतिक मूल्य पायदळी तुडवणाऱ्या रावणाचा पराभव करण्यासाठी पशु, पक्षी, प्राणी, मनुष्यासहित सगळे प्रभू श्री रामचंद्रांच्या पाठीशी उभा राहिले. याचं कारण एकच, प्रभू श्री रामचंद्रांची बाजू सत्याची होती. आम्हाला त्याच सत्याच्या बाजूनं उभा राहावं लागेल, हे सगळ्यात महत्वाचं. ते सत्य आज सत्यजित पाटलांच्या रूपानं तुमच्या पुढे उभा आहे. सत्तेच्या विरोधातली ही सत्याची लढाई आहे आणि मला खात्री आहे शिराळ्यातलं सारं जनमत हे सत्यजित पाटलांच्या परड्यातच पडेल आणि 4 जूनला हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये विजयी उमेदवार म्हणून सत्यजित आबा पाटीलच घोषित होतील. त्यांना मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.
त्यांनी उल्लेख केलेला आहे. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या तुम्हाला हळूहळू कळतील. त्या कळत असताना तुमच्या लक्षात येईल आणि ती सकारात्मकता घेऊन आपण लोकांच्या समोर जाऊ. आपल्या समोरच्या उमेदवाराच्या बद्दल नकारात्मकता तयार झालेली असेल तर आपण पॉझिटिव्ह विचाराने लोकांच्या समोर जायला पाहिजे. आणि सत्यजित आबा यांच्यासारखा एक सालस, निष्ठावंत, प्रामाणिक आणि कुठलीही आरोप त्यांच्यावर करता येणार नाही असं सत्यजित आबांचं व्यक्तिमत्व. आम्ही बाबासाहेब पाटील सरुडकर साहेबांना मी गेले 40 वर्ष जवळून पाहिलेलं आहे. सहकारी क्षेत्रात पाहिलंय, विधिमंडळात काम त्यांचं बघितलंय. ते इतके साधेपणाने जगले की एखादा राजकीय लोकप्रिय लोकमान्य नेता जरा ताट जास्त मतं पडल्यावर ताट वागायला लागतो, पण बाबासाहेब पाटील सरुडकर दादांना आम्ही कधीही कधीही नेहमीच नम्रतेनं पाहिलं. नम्रता ही त्यांच्या अंगातला सगळ्यात मोठा गुण आहे. सगळ्यांशी बोलतात, सगळ्यांच्यात जातात. आजही या वयात ते आज त्यांच्या भागात फिरत असतात, पण त्यांच्या मुलाने त्यांच्या पुढं जाऊन प्रगती केली आणि सत्यजित आबांनी लोकांना संपर्क साधायला प्रचंड मोठ्या प्रमाणात वेळ दिला. माणसं, सामान्य माणसाशी त्यांची नाळ अतिशय चांगली जुळली. म्हणून आज आम्ही असा उमेदवार तुमच्याकडे घेऊन आलेलो आहोत की जो उमेदवार हा तुमचे प्रश्न सोडवायला वशीमध्ये असेल तरी येऊन मांडी घालून खाली बसेल, नाटोलीला असेल तर तिथेही जाऊन बसेल, कुसगावला असेल तिथेही जाऊन हा उमेदवार बसू शकतो. काय आगापिछात काय आमकाय तमकाय येतात साहेब असली काय भानगड नाही. आणि म्हणून लोकांचा खासदार म्हणून सत्यजित आबा आपल्या सगळ्यांना अतिशय चांगला न्याय देऊ शकतील. त्यांचं भाषण तुम्ही ऐकलेलं आहे. विधिमंडळाचा 10-15 वर्षाचा त्यांचा 10 वर्षाचा अनुभव त्यांच्या पाठीमागे आहे. त्यामुळं सरकार कसं चालतं हेही माहिती आहे. आणि त्यामुळं आमच्या सगळ्यांच्या वतीनं शिवसेनेचे नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना उमेदवारी देत असताना काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस या सगळ्यांना विश्वासात घेऊन त्यांची उमेदवारी जाहीर केलेली. त्यामुळे हा आपला सगळ्यांचा उमेदवार आहे. आपल्याकडे त्यांच्या विजयाची जबाबदारी आहे आणि कोणत्याही परिस्थितीत मशालीच्या चिन्हावर सत्यजित पाटील विजयी झाले पाहिजेत यासाठी तुम्हाला आज या ठिकाणी निमंत्रित करण्यात आले. मी आपणाला कळकळीची विनंती करतो की आपल्या मनाचा, आपल्या विचाराचा खासदार मागचे काही वर्ष नाही, त्यामुळे अनेक प्रश्न तुम्हालाही माहिती आहे. दिल्लीतली किती मोठी योजना आपल्या भागात आली, केंद्र सरकारचा काय लाभ आपल्या भागात झाला, आपल्या सगळ्या तिकडं आपल्या कवठे पिरांच्या त्या कोपऱ्यापासून कुसगावपर्यंत केंद्र सरकारचे पैसे येऊन काही काम झालं असं कुठं झालं नाही. आता कुठंतरी पेठ सांगली रस्ता आम्ही सगळ्यांनी आग्रह केला, सगळ्यांनी आंदोलन केली आणि मग शेवटी पेठ सांगली रस्त्याचं उशिरा का होईना निवडणूक आता जवळ आली आहे म्हणून त्याचा परवा नारळ फोडायचा कार्यक्रम मधल्या काळात झाला. या व्यतिरिक्त या सगळ्या लोकसभा मतदारसंघात असेल ना काम, मला माझ्या ज्ञानात भर पडेल कोणी सांगितलं तर, पण लोकसभा मतदारसंघात केंद्रातला पैसा खेचून आणण्याचं काम हे सत्यजित पाटील प्रभावीपणानं करतील. आणि एक लक्षात घ्या, दिल्लीत सत्तेत असलं पाहिजे असं काही नसतं. खासदार झाला की तो तिथं जाऊन बसला की कामं गतीनं पार पडतात. पण सत्यजित पाटलांचा पायगुण एवढा चांगला की देशातलं वातावरण आता बदलायला लागलं. आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी प्रचंड प्रतिसाद सगळ्या सभांमध्ये आम्हाला सगळ्यांना मिळतोय आणि त्यामुळं मला स्वतःला खात्री आहे की देशातली सत्ता पालट या देशातली जनता करून दाखवेल. जे जे प्रश्न लोकांना मनात आहेत त्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी इंडिया आघाडीकडे 63% मतदान आहे आणि भारतीय जनता पक्षाकडे 37% मतदान आहे. त्या 37% वाट लावलेली आहे शिवसेना फोडून आणि राष्ट्रवादी फोडून. त्यामुळे 37% ते 30% खाली गेले असले तर नवल नाही. लोकांच्या मनातनच पक्ष उतरलेला आहे. लोकांना वाटतं ह्यांना आम्ही भरभरून मतं दिली, यांनी दुसरे पार्टी फोडायची काय गरज होती? दुसऱ्या पार्ट्या फोडताना विहित मार्गाने नाही, वाम मार्गाचा उपयोग करून पार्ट्या फोडल्या हे भारताला माहिती आहे. आणि म्हणून आपल्या देशात भारतीय जनता पक्षाची पूर्वी जी प्रतिमा होती ती आज दिसत नाही. आणि म्हणून माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे की आपण ठामपणाने शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे सगळ्या, काल परवा विजेचे दर वाढले, आता निवडणूक आहे, MERC ने राज्य सरकारच्या प्रस्तावाला मान्यता दिली आणि राज्य सरकारने वीज क्षेत्र एवढं बुडवण्याच्या मार्गावर नेलेलं आहे की राज्य सरकारला विजेचे दर वाढवल्याशिवाय पर्याय नाही. ही एक भाग आहे. आणि दुसऱ्या बाजूला धनिकांच्या कंपन्या Maharashtra त वीज विकतात. मोठमोठ्या धनिकांच्या कंपन्या Maharashtra त वीज विकतात. Maharashtra MSEB ची वीज कमी आहे, बाहेरून विकत घेतलेली खाजगी कंपन्यांची वीज जास्त आहे आणि ती चढ्या दराने घ्यावी लागते. म्हणून मला वाटतं या ठिकाणी विजेचे दर वाढवण्याचं पाप हे सध्याच्या सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की हे विजेचे दर वाढवणे, शेतीमालाचा दर व्यवस्थित न देणे, सगळ्या समस्या या आपण सगळ्यांनी जरा बारकाईनं अभ्यास केल्या तर तुमच्या लक्षात येईल की महाविकास आघाडी Maharashtra तली ही खऱ्या अर्थानं तुम्हा आम्हा सर्वांना आधार देणारी आहे. कोरोना आला त्यावेळी गंगेच्या पात्रामध्ये प्रेत सोडून
क्रांतिसिंह नाना पाटलांचं पत्री सरकार जन्माला आलं. हा सांगली जिल्हा तो पाण्याचा स्वाभिमानीपणाचा जिल्हा आहे. त्यामुळे निश्चितपणे या लोकसभा निवडणुकीमध्ये आपण पक्षाचे कार्यकर्ते आहात. खरं तर कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते हे त्या पक्षाचे डोळे आणि कान असतात. ते जेवढे सक्षम तेवढा पक्ष सक्षम आणि तेवढा विजय नजीक असतो. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आज आणि एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे.
यांना आता नाही म्हणता येत आपण पुरते अडकलोय त्यांच्या ताब्यात, पण उमेदवाराचं चिन्ह मशाल आहे. नाही, या मतदारसंघात तुतारी नाही, या मतदारसंघात मशाल आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं चिन्ह मशाल आहे आणि त्या चिन्हावर सत्यजित आबा आपले उमेदवार म्हणून सर्वांच्या समोर आलेले आहेत. आदरणीय माजी आमदार बाबासाहेब पाटील सरुडकर साहेब, आदरणीय शिवाजीराव नाईक साहेब, आमदार मानसिंगराव भाऊ, नितीन, सर्वांनीच मार्गदर्शन केले, त्यामुळे मी पुन्हा जास्त बोलण्याची गरज नाही. आचारसंहितेचं 5 वाजेपर्यंतचीच वेळ आहे, त्यामुळे मी जास्त वेळ घेणार नाही. पण नितीन बानुगडे पाटील यांचं भाषण ऐकायची मला संधी मिळाली आणि त्यांनी एवढं सुंदर मार्गदर्शन तुम्हाला केलेलं आहे, कारण मीमांसा केलेली आहे की आता त्याच्या पलीकडे जास्त सांगण्याची गरज नाही. आपल्या सर्वांना सत्यजित आबांचं काम सुरू करण्याच्या विनंतीसाठी खरं म्हणजे ही सभा आहे. भाषणं होतील, सभा होतील, सर्व ठिकाणी आम्ही येऊ, पण तुम्ही तुमचा गावातला लीड, मागच्या वेळी जी निवडणूक झालेली त्या निवडणुकीची आकडेवारी जाऊन तपासा. आपण ज्या पार्टीचं काम केलेलं होतं त्या पार्टीला, त्या गटाला किती मतं आपल्या प्रत्येक बूथवर पडली हे जाऊन आता संध्याकाळी अभ्यास करा. ज्याचं काम
नजीक असतो, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आज अलीकडे एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. खरं तर 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभा केलं, पण या स्वराज्यावर अफजल खान नावाचं सैतानिक वादळ चालून आलं. 40,000ची फौज घेऊन आलेला अफजल खान येता येता त्यांनी सगळ्या सरदारांना खलिते झाडले, सोबत येऊन पळा नाहीतर गाढवाचे नांगर घरादारावरनं खेळू. अनेकां सरदारांना पत्र गेली. म्हणजे आता जसे ते सांगतात सोबत या, आमच्यात या, भाजपात या, नाहीतर ईडी सीबीआय पाठवू. नेमका तसाच प्रकार अफजल खानाचा, सोबत या नाहीतर घरादारावरनं नांगर खेळू असा.
आपले इकडचे प्रश्न पाण्याचे आहेत, इकडचे प्रश्न आपले नोकरीचे आहेत. आपल्याला माहिती आहे की नाईक साहेबांच्या माध्यमातून, शिवाजीराव नाईक साहेबांच्या माध्यमातून, मानसिंग भाऊंच्या माध्यमातून आणि साहेबांच्या माध्यमातून साहेब प्रयत्न करून या तिघांनी मोठ्या प्रमाणात विकास आपल्या भागात आणण्याचा प्रयत्न केला. मागच्या अनेक वर्षात आपण मोठ्या पद्धतीने वाकुड्याची योजना असेल, अनेक नोकऱ्यांच्या प्रश्न असतील, हे सर्व या ठिकाणी सोडवण्याचं काम केलं. पण आज जर आपल्याला आपल्या मतदारसंघात, हातकणंगले मतदारसंघात, आपल्या शिराळा मतदारसंघात, आपल्या इस्लामपूर मतदारसंघात आपल्याला मोठी झेप घ्यायची असेल तर आपल्याला आपल्या हक्काचा उमेदवार आपल्याला आज निवडायला लागणार आहे. या विचाराने आपल्याला आज मान्य सत्यजित भाऊंना ह्या पुढच्या 25 दिवसामध्ये आपल्याला त्यांना पूर्ण पाठिंबा देऊन त्यांची बाजू आणि आपल्या महाविकास आघाडीची बाजू ही सर्व लोकांपर्यंत पोहोचण्याचं आपल्याला ह्या 25 दिवसांमध्ये काम करायचं आहे. आपल्याला माहिती असेल तर अनेक योजना आहेत, सरकार आपल्याला अनेक गोष्टी सांगतील. आपल्याला जर आपण मागचं बजेट बघितलं असेल, बजेटमध्ये एक ज्ञान नावाचा विषय त्यांनी मांडलेला आहे. ज्ञान म्हणजे काय? गरीब, युवा, अन्नदाता आणि नारी. आता ह्याबद्दल ते म्हणतात की आम्ही गरिबांना 25 कोटी गरिबांना दारिद्र्य रेषेखालनं बाहेर काढलं. 25 कोटी गरिबांना दारिद्र्य रेषेखालून बाहेर काढलं. तर तुम्ही मला सांगा, 86 लाख हे मुलं ना अजून कसे उपोषणात आहेत? त्यांना साधा आहार, दिवसाचा आहार मिळत नाही. मला सांगा, जर तुम्ही 25 कोटी गरिबांना दारिद्र्य रेषेखालनं बाहेर काढलं असेल तर तुम्हाला आज 80 कोटी लोकांना मोफतमध्ये धान्य का द्यावं लागतंय? ह्याचा आपण कायम विचार करायला पाहिजे. गरिबांच्या बद्दल त्यांनी एक OXAM नावाचा एक अभ्यास आला, तर त्यामध्ये एक अभ्यास झाला की किती लोकांकडं देशामध्ये किती लोकांकडं खरी संपत्ती आहे. अभ्यास निघाला तर 5% म्हणजे तुम्हाला आश्चर्यचकित होशील की भारतामध्ये.
खलिता खंडोजी खोपड्यांना मिळाला आणि खंडोजी खोपडा गद्दार झाला, खानाला जाऊन मिळाला. दुसरा खलिता कान्होजी जेधे नाईक देशमुखांना आला, सोबत या नाहीतर घरादारावरनं वतनावरनं गडवाचा नांगर फिरवू. कान्होजी नाईक तो खलिता घेऊन महाराजांकडे गेले. महाराज, खानाचा खलिता आला, काय म्हणतो? आणि कान्होजी म्हणाले, सोबत या सांगतोय, नाहीतर घरादारावरनं गडवाचा नांगर फिरवू. महाराज म्हणाले, कान्होजी काका, मग तुम्ही काय निर्णय घेतला? तसे कान्होजी म्हटले, बोलता काय राज? महाराज म्हटले, कान्होजी काका, अहो तुमच्या वतनाचा प्रश्न आहे, जहागिरीचा प्रश्न आहे, पोराबाळांचा प्रश्न आहे. तसे ताडकन कान्होजी उठले, शेजारचं तांब्या भांड घेतलं आणि त्यातलं पाणी स्वतःच्या हातावर सोडत म्हणाले, राजा हे सोडलं पाणी वतनावर, हे सोडलं पाणी जहागिरीवर, हे सोडलं पाणी पोराबाळांवर.
तो कान्होजी जगल स्वराज्यासाठी आणि मरण स्वराज्यासाठी. राजा रणमैदानात जेव्हा जेव्हा तुम्हाला हाडं दिसतील, ज्या हाडातून स्वराज्य स्वराज्य आणि शिवराय शिवराय ऐकू येईल, ती हाडं या कान्होजी जेधे नाईक देशमुखांची असतील. मंचावर बसलेली ही सगळी माणसं त्या निष्ठावंत कान्होजी जेधे नाईक देशमुखांचा वारसा चालवतात. मग ते आमचे सत्यजित आबा असतील, नाहीतर जयंतरावजी पाटील असतील. ही लोकसभेची
केलेलं नव्हतं कारण मिक्स झाले जरा, ज्याचं काम केलेलं नव्हतं त्याला समोरच्यांनी कुणी कुणी प्रयत्न केले आणि त्याला किती मतं पडली, त्यातले किती इकडं आलेले आहेत आणि इकडचे तिकडं प्रयत्न करणारे किती गेले, याचा अभ्यास करून जरा आकडा निश्चित करा. मागच्या वेळी 1,92,000 मतदान या मतदारसंघात, शिराळा विधानसभा मतदारसंघात झालेलं होतं. त्यातले 1,02,000 मतं मला वाटतं काहीतरी वाळवा तालुक्यातली आहेत आणि 96,000 मतं काहीतरी आपल्या शिराळा तालुक्यातली आहेत. आणि मग त्याची तत्कालीन दोन उमेदवारांच्यातली विभागणी देखील मगाशी मानसिंग भाऊनी आणि शिवाजीराव नाईक साहेबांनी मला दाखवली. मला वाटतं की सगळं गणित जर बघितलं तर आपण शिराळा विधानसभा मतदारसंघात आपण, मला माझा असा अंदाज आहे, चुकेल बरोबर असेल, पण साधारणपणे 68,000 ते 75,000 पर्यंत आपण शिराळा विधानसभेत कमीत कमी लीड काढू शकतो असा अंदाज आहे. आता टाळ्या मारणाऱ्या सगळ्यांनी हे खरं होईल याचे प्रयत्न करायचे. एक म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये आपला लीड जास्तीत जास्त शिराळा विधानसभा मतदारसंघात द्यायचा आहे आणि पलीकडे इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात द्यायचं आहे. समोरच्या दोन्ही उमेदवारांबद्दल बोलण्यासारखं फारसं विशेष काही नाही आणि त्यामुळं आपण आपला कार्यक्रम लोकांना सांगून आपण मतं सकारात्मक पद्धतीनं मागू. आज देशामध्ये महागाई किती आहे, बेकारी किती आहे, धाक दपटशा किती चालू आहे, या देशातल्या महिला किती असुरक्षित आहे, या देशात प्रशासकीय अपयश हे सध्याच्या दिल्लीच्या सरकारकडे किती आहे याची आकडेवारी माहिती वेळोवेळी तुम्हा सगळ्यांपर्यंत आपल्या वेगवेगळ्या वक्त्यांच्याकडून पोहोचेल. दुसऱ्या बाजूने आपण काय करणार?
आता या आपल्या आघाडीतल्या काही पक्ष स्वतःचा जाहीरनामा करतायत. त्यात माझ्या माहितीनं काँग्रेस पक्षाने एक जाहीरनामा केलेला आहे, मोठा जाहीरनामा देशासाठी केला आणि देशात सगळ्यात मोठा पक्ष काँग्रेस म्हणून ते लढतायत. आणि त्यामध्ये अंगणवाडी सेविका, आपल्या आशा वर्कर्स यांना केंद्र सरकार जेवढे आज पैसे देत आहेत त्याच्या दुप्पट पैसे त्यांना द्यायचा निर्णय हा त्यांच्या जाहीरनाम्यात त्यांनी घोषित केलेला आहे. म्हणजे आशा वर्करचा मेळावा घ्या, आशा वर्करना जाऊन सांगा आमचं सरकार आलं की दुप्पट करणार केंद्र सरकारचं अनुदान. दुसरा एक महत्वाचा भाग आहे तो म्हणजे डिग्री झाला मुलगा, डिप्लोमा झाला मुलगा की त्याला 1 लाख रुपयाचा स्टायपंड द्यायची व्यवस्था भारत देशात सर्व ठिकाणी. ग्रॅज्युएट झाला किंवा डिप्लोमा मुलगा झाला त्याला 1 लाख रुपये त्याला द्यायचे. 5,000 कोटी रुपयाचा एक निधी गोळा करायचा, एक कोष करायचा, त्यातून नवे व्यवसाय करायला कमी व्याजाचं का व्याजमुक्त असं मला नक्की माहित नाही, पण कमी व्याजाचं कदाचित असेल कर्ज द्यायचं. या देशातली महागाई स्थिर ठेवण्यासाठी वेगळी व्यवस्था देशात निर्माण करायची. शेतीमालाच्या दराच्या संदर्भामध्ये आधारभूत किमती या शेतकऱ्यांना देण्यासाठी एक विशेष असा आयोग निर्माण करायचा. आपल्या देशातल्या आरक्षणाच्या मर्यादेवरून भांडणं होत आहे. 50% आत आरक्षण असतं, 50% वर जाऊ नये म्हणून. तर त्या जाहीरनाम्यामध्ये असं सांगितलेलं आहे की एखाद्या वर्गाला आरक्षण मिळण्यास अडचण असेल तर त्या आरक्षणाची 50% मर्यादा कायद्यानं काढून टाकण्याची व्यवस्था आम्ही करू. दिल्लीच्या संसदेत.
त्यामुळं.
या बैठकीसाठी इथं उपस्थित असलेले या बैठकीचे प्रमुख मार्गदर्शक आदरणीय माजी मंत्री जयंत पाटील साहेब, या ठिकाणी व्यासपीठावर असलेले या तालुक्यातले या विभागाचे कर्तबगार आमदार सन्माननीय मानसिंगराव नाईक भाऊ, आमचे वडील आदरणीय.
उमेदवार 1-2-3 दिवसात आम्ही तुमच्या समोर देऊ. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात सत्यजित पाटील माजी आमदार या शाहूवाडी मतदारसंघातले, त्यांनी लोकांचं 2 वेळा प्रतिनिधित्व केले, मितभाषी आहेत, सेवा करणारे आहेत, लोकांच्यात मिसळणारे आहेत, आदर्श व्यक्तिमत्व आहे. कोणताही त्यांच्यावर निगेटिव्ह बोलण्यासारखा आरोप करण्यासारखी कोणतीही जागा नाही आहे आणि लोकांना रात्रंदिवस काम करून मदतीला धावणारा हा नेता आहे. आणि म्हणून आज लोक मशाल चिन्हावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या पक्षाच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीने त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि ते 100% विजय होतील याची आम्हाला खात्री आहे.
राज
आता या निवडणुकीत कारखानदार नाहीतच ना, ही निवडणूक कारखानदाराची नाही आहे. ते बिचारे आमचे सत्यजित पाटील ते काही कारखानदार नाही आहेत, ते कधी कुठल्या कारखान्यात नाहीत, काही नाही.
राज ठाकरे यांनी भाजपला पाठिंबा दिला, त्या संदर्भात काय तुमची प्रतिक्रिया? त्या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया?
मागच्या 2 वेळा ते कुठं होते जरा अभ्यास करा. शेवटी काहीतरी असेल, त्यांना कंपल्शन असेल, त्यांना कशाची तरी अडचण तयार केली असेल, त्यामुळं आता ते सगळे तिकडे जे जाणार आहेत ते सगळे कशामुळे गेले हे तुम्हाला माहिती आहे. कायदा करू म्हणजे आज जे आरक्षणाचे संघर्ष होत आहेत ते सगळे संघर्ष मिटतील आणि ज्या वर्गाला आरक्षण पाहिजे.